नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला संत नरहरी सोनार आणि पांडुरंग यांची कथा सांगणार आहे. कथा शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. संत नरहरी सोनार हे शिवभक्त होते. त्यांच्याविषयी एक चमत्कार घडलेला आहे. पंढरपुरातील संत नरहरी सोनार यांनी आपल्या भक्तीचा ठसा महाराष्ट्रभर उमटवला होता. संत नरहरी सोनार यांचा व्यवसाय दागिने बनविण्याचा होता. त्यांची कलाकुसर त्यावेळेस चांगली प्रसिद्ध होती. त्यांनी आपल्या कलेचा जोरावर पंढरपुरात व्यवसायात चांगला बसवला होता. संत नरहरी सोनार हे एक प्रसिद्ध शिवभक्त होते. त्यांच्या घरात शिवभक्ती परंपरेने चालत आली होती. या भक्तीची चर्चा पंढरपुरामध्ये मोठ्या प्रमाणावर होती. रोज सकाळी उठल्यावर ते शिव आराधना करीत असत. रोज पहाटे ज्योतिर्लिंगावर बेलपत्र वाहणे. ते असे एक कट्टर शिवभक्त असल्याने दुसऱ्या देवावर त्यांची श्रद्धा नसल्यामुळे काही जणांना त्यांच्या या वृत्तीचा खूप राग येत असे. एकदा विठ्ठल भक्त सावकार यांच्या सांगण्यावरून त्यांनी सोन्याची साखळी बनवली आणि सावकार यांनी मंदिरात जाऊन विठ्ठलाच्या कमरेला सोनसाखळी घातली, पण ती एक विधभर जास्त होत होती. म्हणून सावकाराने आपल्या सेवकाला संत नरहरी सोनार यांच्याकडे पाठवले व साखळीचे माप बरोबर करून आणण्यास सांगितले. संत नरहरी सोनार यांनी साखळीचे माप त्याप्रमाणे करून दिले, परंतु विठ्ठलाला ही साखळी घातल्यावर पुन्हा माप जास्त झाले. यामुळे नरहरी सोनार गोंधळून गेले. पण माप बरोबर असूनही असे कसे होत आहे या विचारात ते पडले व शेवटी स्वतः मंदिरात गेले. स्वतःच्या डोळ्यावर पट्टी बांधून नरहरी सोनार विठ्ठलाची मूर्ती समोर गेले व जेव्हा सोनसाखळी कमरेला बांधून लागली तेव्हा त्यांच्या हाताला व्याघ्रचर्म लागली. ते हात गळ्यापर्यंत गेले तर त्यांना गळ्यात शेषनाग असल्याचे जाणवले. नरहरी सोनार यांनी लगेच आपल्या डोळ्यावरची पट्टी काढली. बघतात तर काय, समोर विठ्ठलाची मूर्ती होती. पुन्हा त्यांनी डोळ्यावर पट्टी बांधली, परत पुन्हा तेच. यामुळे ते खूप गोंधळून गेले. शेवटी प्रत्यक्ष परमेश्वराने त्यांना दर्शन देऊन सांगितले की पांडुरंग हे परमात्मा शंकर भगवान आहे. शिव आणि विष्णू भिन्न नाही, एकच आहेत. हे सर्व देव विठ्ठलातच सामावलेले आहेत. यानंतर ते विठ्ठलाच्या भक्तीमध्ये बुडून गेले व पांडुरंगाला म्हणाले, देवा तुझा मी सोनार, तुझा नामाचा व्यवहार. नरहरी महाराजांचा जन्मच हरिहराचा वाद मिटवण्यासाठी झाला. नरहरी महाराजांच्या घराण्याचे मूळ पुरुष रामचंद्र सदाशिव सोनार हे होते.
1400 वर्षांचे दीर्घायुष्य लाभलेले महान योगी चांगदेव महाराज यांनी नरहरी महाराज यांना आशीर्वाद दिला होता की हा मुलगा हरिना हराचा समन्वय साधणारा थोर संत होईल, याला दीर्घायुष्य प्राप्त होईल व तो शिवभक्त असला तरी विठ्ठलाचा भक्त म्हणून त्रिखंडात प्रसिद्ध राहील. जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.